आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या कुवेत दौऱ्यावर रवाना. केंद्र सरकार आणि आशियाई विकास बँक यांच्यातल्या 350 दशलक्ष डॉलर्सच्या कर्ज करारावर स्वाक्षऱ्या. 2025 सालच्या हंगामासाठी सुक्या खोबऱ्याला प्रति क्विंटल 12,100 रुपये इतका हमीभाव जाहीर. दोन जहाल नक्षलवाद्यांचं गडचिरोली पोलीस आणि केंद्रीय राखीव दलापुढे आत्मसमर्पण. आणि हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुढच्या 5 दिवसात थंडीची तीव्र लाट येईल असा हवामान विभागाचा इशारा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सकाळी 2 दिवसांच्या कुवेत दौऱ्यासाठी रवाना झाले. गेल्या 43 वर्षांमधली भारतीय प्रधानमंत्र्यांची ही पहिलीच कुवेत भेट आहे. भारत आणि कुवेत केवळ व्यापार आणि ऊर्जा क्षेत्रातले मजबूत भागीदार देश नाहीत, तर पश्चिम आशिया क्षेत्रातली शांतता, सुरक्षा, स्थैर्य आणि समृद्धीसाठीही दोन्ही देश परस्पर सामायिक हितसंबंध जपून असल्याचं प्रधानमंत्र्यांनी या दौऱ्याला जाण्यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. कुवेतमध्ये होणार असलेल्या अरबी गल्फ कप या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी कुवेतचे अमीर Sheikh Meshal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांनी दिलेल्या निमंत्रणाला प्रतिसाद म्हणून प्रधानमंत्री या दौऱ्यावर गेले आहेत. या निमंत्रणाबद्दल प्रधानमंत्र्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. या दौऱ्यात प्रधानमंत्री कुवेतचे अमीर, युवराज आणि कुवेतचे प्रधानमंत्री यांच्या भेटी घेतील. तसंच ते कुवेतमध्ये स्थायिक भारतीय समुदायाशी देखील संवाद साधतील. केंद्र सरकार आणि आशियाई विकास बँक यांच्यात काल 350 दशलक्ष डॉलर्सचा धोरण आधारित कर्ज करार करण्यात आला. बहुस्तरीय आणि एकात्मिक माल साठवणूक आणि वाहतूक यंत्रणा कार्यक्रमाअंतर्गत हे कर्ज मंजूर झालं आहे. केंद्र सरकारच्या विविध माल साठवणूक आणि वाहतूक प्रकल्पांच्या आधुनिकीकरणासाठी हे कर्ज देण्यात आलं आहे. केंद्र सरकारनं 2025 सालच्या हंगामासाठी सुक्या खोबऱ्याला प्रति क्विंटल 12,100 रुपये इतका हमीभाव निश्चित केला आहे. आर्थिक व्यवहारविषयक केंद्रीय मंत्रिमंडळ समितीनं काल याला मंजुरी दिली. सुक्या खोबऱ्याच्या किसाकरता दर्जानुसार प्रति क्विंटल 11,582 रुपये इतका आणि गोटा खोबऱ्यासाठी प्रति क्विंटल 12,100 रुपये इतका हमीभाव जाहीर झाला आहे. 2014च्या तुलनेत हमीभावात सुक्या खोबऱ्याच्या किसाकरता 121% तर गोटा खोबऱ्यासाठी 120% वाढ झाली असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. सर्व अनिवार्य पिकांकरता उत्पादन खर्चाच्या किमान दीडपट इतकी किमान आधारभूत किंमत निश्चित केली जाईल, अशी घोषणा केंद्र सरकारनं 2018-19 सालच्या केंद्रीय अर्थसंकल्पात केली होती. त्यानुसार ही वाढ केली असल्याचंही सरकारनं म्हटलं आहे. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सुक्या खोबऱ्याच्या खरेदीकरता नाफेड अर्थात राष्ट्रीय कृषी सहकारी पणन महासंघ आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ या संस्था मध्यवर्ती संस्था म्हणून कार्यरत राहतील, असंही सरकारनं स्पष्ट केलं आहे.
आज पहिला जागतिक ध्यानधारणा दिन साजरा होत आहे. शांतता आणि कल्याणाच्या भावनेतून तसंच आयुष्य समरसून जगण्यासाठी प्रेरित करणं हे या दिनाचं उद्दिष्ट आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं अलीकडेच यासंबंधी भारताद्वारे सहप्रायोजित प्रस्ताव सर्वसंमतीनं स्वीकार केला होता. तणाव, हिंसा आणि सामाजिक असंतोषासह जागतिक आव्हानांना सामोरं जाण्याची क्षमता ध्यानधारणेत असल्याचं मानलं जातं. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी प्राचीन काळापासून ध्यानधारणा केली जाते. आज या दिनानिमित्त न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्राच्या मुख्यालयात भारताचे स्थायी मिशनचे प्रतिनिधी पर्वतनेनी हरीश यांनी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे माजी व्यवस्थापकीय संचालक आणि स्पेनचे माजी उपप्रधानमंत्री रॉड्रिगो राटो यांना स्पेनमधल्या न्यायालयानं 4 वर्ष 9 महिने तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. 75 वर्षांचे रॉड्रिगो कर फसवणूक, मनी लॉन्ड्रिंग आणि भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यात दोषी ठरले. स्पेनच्या कर विभागाला फसवून सुमारे 8 कोटी 50 लाख डॉलर्सची कमाई केल्याचा तसंच बेहिशोबी मालमत्ता जमवल्याचा आरोप त्यांच्यावर होता. याआधी 2017मध्ये राटो यांना एका बँकेला फसवल्याच्या आरोपाखाली 4.5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या आणि शासनानं बक्षीस जाहीर केलेल्या दोन जहाल नक्षलवाद्यांनी काल गडचिरोली पोलीस आणि केंद्रीय राखीव दलापुढे आत्मसमर्पण केलं. रामसू पोयाम आणि रमेश कुंजाम अशी आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांची नावं आहेत. रामसू पोयामवर चकमक, खून, दरोडा आदी संबंधित 12 गुन्हे दाखल असून त्याच्यावर शासनानं 6 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. रमेश कुंजाम 2019 पासून नक्षली कारवायांमध्ये सहभागी असून त्याच्यावरही शासनानं 2 लाख रुपयांचं बक्षीस ठेवलं होतं. आत्मसमर्पण योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 680 नक्षलवाद्यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं आहे. विदर्भाच्या अपेक्षेला या अधिवेशनात काय न्याय मिळाला असा सवाल उपस्थित करत राज्यात 42 मंत्री आहेत, पण त्यातील मुख्यमंत्री वगळता उर्वरित मंत्री अजूनही बिनखात्याचेच आहेत, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांनी केली आहे. राज्य विधानसभेत कालपासून सुरू असलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेत ते बोलत होते. विदर्भात गेल्या 11 महिन्यात 2335 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. गेल्या 3 वर्षात 7,000 आत्महत्या झाल्या. शेतमालाला योग्य आणि हमीभाव सरकार देत नाही. सत्ताधारी सदस्यच कृषी विमा योजनेत हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार करत आहेत. ही परिस्थिती गंभीर आहे, याची उत्तरं सरकारनं द्यावीत, अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
मिहान प्रकल्पात अजून मूलभूत सुविधाच नाहीत. विदर्भातील खनिज संपत्तीचा योग्य वापर होत नाही. विदर्भात किती रोजगार आला? टेक्स्टाईल पार्कचं काय झालं? राज्यात किती नवे उद्योग आले? ते कुठे उभे राहिले? त्यातून किती रोजगार मिळाला? राज्यातील अनेक MIDC क्षेत्र उद्योगांच्या प्रतीक्षेत आहेत, याची देखील उत्तरं द्या, अशी मागणीही त्यांनी केली. कोकणात रिफायनरीसह किती उद्योग आले? आरोग्य विभागातील खरेदी पद्धत बदलून खासगी कंपन्यांवर मेहरबानी कुणी केली, असा सवालही त्यांनी विचारला. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जे कोणी जबाबदार असतील त्यांना तातडीनं धडा शिकवण्याची मागणी राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. त्यांनी आज मस्साजोग गावाला भेट दिली आणि देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. हे प्रकरण अतिशय गंभीर असून त्याची नोंद राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल, असं शरद पवार म्हणाले. जे घडलं त्यामुळे सर्वसामान्य लोकांना धक्का बसला असून या घटनेच्या खोलात जाऊन तपास करायची गरज त्यांनी अधोरेखित केली. या प्रकरणामुळे जिल्ह्यात दहशत निर्माण झाली असून सर्वांनी एकत्र या आणि या परिस्थितीचा सामना करा, असं आवाहन त्यांनी केलं. सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी काल रात्री उशिरा केलेल्या कारवाईत MUMBAI च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका प्रवाशाकडून 11 किलोपेक्षा जास्त हायड्रोपोनिक गांजा जप्त केला. जप्त केलेल्या अंमली पदार्थाचं बाजारमूल्य अंदाजे 11 कोटी 32 लाख रुपये असल्याचं सीमाशुल्क विभागानं म्हटलंय. यासंदर्भात विभागाला माहिती मिळाली होती, त्याआधारे ही कारवाई केली गेली. विभागाच्या अधिकाऱ्यांनी विमानतळावर बँकॉक इथून आलेल्या एका प्रवाशाची झडती घेतली तेव्हा त्याच्या बॅगेत लपवून ठेवलेले अंमली पदार्थ आढळले. या प्रवाशाला 1985च्या अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायद्याअंतर्गत अटक केली असून अधिक तपास सुरू असल्याचं सीमाशुल्क विभागानं कळवलं आहे. 2025च्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात लघुपट श्रेणीत अनुजा या भारतीय लघुपटानं स्थान मिळवलंय. 180 लघुपटांमधून अनुजाची निवड करण्यात आली आहे. सुचित्रा मटाई यांनी या लघुपटाची निर्मिती केली असून गुनीत मोंगा या कार्यकारी निर्मात्या आहेत, तर ॲडम ग्रेव्हस यांनी याचं दिग्दर्शन केलं आहे. या लघुपटात अभिनेते नागेश भोसले, सजदा पठाण, अनन्या शानबाग, गुलशन वालिया यांच्या प्रमुख भूमिका आहेत. हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुढच्या 5 दिवसात थंडीची तीव्र लाट येईल, असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पंजाब आणि राजस्थानमध्येही सोमवारपर्यंत हीच परिस्थिती असेल. हिमाचल प्रदेश, पूर्व राजस्थान आणि झारखंडच्या काही भागात उद्यापर्यंत दाट धुकं पडेल, तर दिल्लीमध्ये पुढचे 2 दिवस संध्याकाळी आणि रात्री हलकं धुकं पसरेल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दिल्लीत आज सकाळी धुक्याची हलकी चादर पसरली होती. दरम्यान मध्य भारतात पुढच्या 4 दिवसात तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसची वाढ होणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. MUMBAI त सुरू असलेल्या पश्चिम भारत स्लॅम स्क्वॉश स्पर्धेत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत आज वीर चोत्रानीची लढत मलेशियाच्या अमिशेन राज चंद्रनशी होणार आहे. काल उपांत्यपूर्व फेरीत वीरनं इजिप्तच्या यासिन शोहदीचा पराभव केला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या कुवेत दौऱ्यावर रवाना. केंद्र सरकार आणि आशियाई विकास बँक यांच्यातल्या 350 दशलक्ष डॉलर्सच्या कर्ज करारावर स्वाक्षऱ्या. 2025 सालच्या हंगामासाठी सुक्या खोबऱ्याला प्रति क्विंटल 12,100 रुपये इतका हमीभाव जाहीर. दोन जहाल नक्षलवाद्यांचं गडचिरोली पोलीस आणि केंद्रीय राखीव दलापुढे आत्मसमर्पण. आणि हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुढच्या 5 दिवसात थंडीची तीव्र लाट येईल असा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.